श्रावण सुरू झाल्यापासून सुलभा आत्याचं आज दर्शन झालंय आणि आमचे साहिल हॉटेलचे मालक काका इकडे शॉपिंग करायला येतात माशांची.
दर्शन करून दिलं एका
हलवा, कोळंबी, सौंदाळे, बांगडा, पापलेट, मोशी, मोरी, सॉरी मोरी.
पापलेट, मोरी मोरी.
तू होती कुठे इतके दिवस मात्या?
गेली फिरायला जरा गेली गोव्याला.
काकांका घेऊन समुद्रात गेलास काय?
गोव्याला जरा फिरायला गेलो आम्ही.
काकांबरोबर?
हम्म.
कमाल बुवा तुझी.
रोजच काय मासे विकायचे, ऐश करायचं जरा.
सौंदाळे कसे?
दोनशे.
कमाल. आत्याकडून आपण हा एक वाटा पापलेटचा घेतलाय, ज्यात सहा पापलेट आहेत आणि हे मांजरांसाठी सौंदाळे घेतलेत. ही दिसते तशी खडूस, पण तेवढी खडूस नाही, चांगली आहे. आज जरा रागवल का आलंय? धंदा थंड आहे, धंदा थंड आहे म्हणून टेन्शन मध्ये आहे तू.
सगळं जात नाही बोट.
हा ना, कधीपासून जातील? नारळी पौर्णिमेनंतर. त्याशिवाय मला ही हसताना दिसणार नाही. आणि सुरेखा मसाल्याच्या मालकीन बाय आले, ते बघ चुकतायत.
ते सांगतायत ते अनिकेत गेलाय म्हणून मच्छीला.
ही माझी आई हा.
आई आली, हे बाबा आले. हे आई आली, ही बाबा आले.
हो, ही बाबा, हे आई.
ते पाठी बाबा आले.
जाऊ दे,
काय घेतलं?
आत्याकडे.
आत्या आल्यावर जोर आला मला माशांना, पण काय पण बोला. हा, पापलेट घेतले, सौंदळे घेतले आणि थोडी कोळंबी, बस ना.
काय घेतलं? बरं झाली.
तुमचं लव्ह मॅरेज आहे हो? खरा? हा, खरंच लव्ह मॅरेज हा? खंय पहिल्यांदा दिसलेली ही? पहिल्यांदा खंय दिसली तुमका? एका ठिकाणी राहायचाच? ही तुमच्यापेक्षा लहान की मोठी? पण तुमका पुरा आरी आणल्यान, धाकात आणल्यान तुमका. चाकू तुमच्या हातात असता पण चालवता तीच. हा
हे बघा काय काय भडकवत आहे तुमच्याबद्दल, तुमच्याबद्दल काय काय
हे भारतीय पुरुषांचा असा
असा
भडकवत आहे त्यांना.
तू पण गडी तसाच असतो.
गप आत्या.
बस झाली.
शाळा सुटली. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. हे आहे फोंडा घाटाची गल्ली, जिथे आम्ही फॉ कुटू घेतो. फॉ म्हणजे पोहे. जेव्हा भात कापून होतं आणि तुळशीची लग्न जवळ येतात तेव्हा सगळी लोक हे फॉ कुटूसाठी ह्या गल्लीत येतात. लहानपणी या गल्लीचं एक वेगळं अट्रॅक्शन होतं आम्हाला, कारण पोहे मिळणार असायचे आणि हे ते फॉ कुटतात. सध्या काम बंद, आता दिवाळीनंतर जोरात सुरू होईल. आणि ह्या गल्लीच्या तोंडावर शिवगण ब्रदर्सचा समोसा, वडा, भजी सगळं मिळतं. आणि तो आपला फोंडाघाट बाजार. सो आई पप्पा गेलेत पोस्टात, मासे घेऊन आलोय, घरी ठेवले फोंड्यातल्या फ्रीजमध्ये. अपने को जाना है अभी आचरणा. काय गपचूप गपचूप सांगा तरी. हा, काय दिसले?
आई, पप्पा, मिलिंदची आई आणि मी आम्ही सगळे इलाव आता आचिरण्यात. हे माझ्या समोर बघताय हे आपल्या मामाचं घर आहे आणि त्याच्या समोर आपण एकदा भुईमुग केलेला आणि आता ही आपण इथे भात शेती केली. हा सगळा एलिटो जातीचा तांदूळ आहे. यावर्षी नवीन आहे, वाडा कोलमपेक्षा बारीक आहे आणि चवीला पण चांगला आहे. सो फर्स्ट अटेम्प्ट आहे, माहीत नाही कसा होणार आहे, पण इथे काही रान असं वाढलेलं दिसत नाही, सगळं छान आहे. पण ह्या बारक्या वाळीत जर पाणी असता पाटात तर पाणीच नाही. खत मारूचा होता पण पाणी नाही तर खत नाही मारून फायदा, कारण नितळ पाऊस पडा त्याची गॅरंटी नाही. आणि जर बिना पाण्याचं खत मारलं तर मग हीट होऊन ते मरून जाईल, त्यामुळे खत मारायचा प्रोग्राम कॅन्सल. राऊंड फुकट आहे. सो आता आलोय तर कुठे कुठे म्हणजे अजून रान वाढलंच नाही, इलच नाही रान. कामातलं खय तरी मोठा मोठा जरा चुकून कुठेतरी आहे. वावर नाही तर पावर नाही. मामाच्या घराच्या आजूबाजूला खूप अस्वच्छता झाली आहे, पतेरो बितेरो रान भरपूर वाढला. आणि काय होता आयला वाण आणल्याने पप्पांनी बघून गेलाच वाटतं कधी. हा हो मस्त आहे.
छानच आहे.
चला, केळीच्या बोंडाच्या भाजीचा व्हिडिओ बघूच असला तर कमेंट करा. तर मित्रांनो आता हे पापलेट आणि इथे हे सौंदाळे आणि सुलभा आत्याने प्रेमापोटी दिलेली ही कोळंबी मी स्वच्छ करून आणली. आणि तोपर्यंत आमची आई मस्त नटापटा केला नाही, जास्त काय नाही, जराशी लिपस्टिक इकडे तिकडे आणि भरपूर सारी पावडर दशावतारात जाऊ.
गबरे.
तर आई काय करणार आहे आपण ह्याचं?
याचं फ्राय करणार आहे, पापलेट फ्राय.
ओके,
याचं तिकलं दाखवूया सौंदाळ्याचं.
तिकडे आणि आजीने डाळ केली आहे, सो होऊन जाईल पटकन.
अजून डाळ केली. चल.
जरा आता पटापट आवरा, भूक लागली यार.
हा हा.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. अजूनही थोडीशी सकाळ बाकी आहे, म्हणजे अगदी दुपार नाही झाली आहे, बारा जस्ट वाजायला आलेत आणि आम्ही आचिरण्यातून आलोय. गेलेलो ॲक्च्युली खत मारायला, पण ऊन भरपूर आहे आणि उन्हात खत मारून फायदा नाही. जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की यार उन्हात खत मारलं तर भात शेतीचं नुकसान होऊ शकतं. सो आम्ही तिकडनं परत आलो. पप्पा आता फोंड्यातनं त्यांची बाईक घेऊन येतात जी रिपेअरला दिलेली ती. आई, मी आणि मिलिंदची मम्मी आम्ही तिघे आपल्या गाडीतनं पुढे आलो. खताची पिशवी गाडीतच आहे जी बाहेर काढायची राहिली आहे. आणि मासे घेतलेले आपण सकाळी सुलभा आत्याकडून. सो आजचा ब्लॉग तुम्हाला माहिती आहे, रेसिपीचा व्हिडिओ आहे. छान, ज्यांचा श्रावण आहे त्यांना पुन्हा एकदा सांगतो, प्लीज या तुम्ही बघू नका, उगाच तुमचा कॉन्फिडन्स ढासळेल. आणि ज्यांचा कॉन्फिडन्स स्टार्ट आहे की मला बघूनही खायची इच्छा नाही होणार त्यांनी बिंदास बघा. दुसऱ्याच्या आनंदात आपला आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. बाकी जे खातात त्यांनी पण बिंदास बघा आणि कधी इलाज तर यावं आकडे पण.
पापलेट थोडेसे महाग वाटले, पण बाकी सौंदाळे वगैरे ठीक होते. पण बरेच टाईम पापलेट खाल्ला नव्हते यार, आणि आईच्या हातचं पापलेट म्हणजे स्वर्गसुख आहे. सो पापलेट स्वच्छ करून दिलेत आईला व्यवस्थित, सगळे मासे धुवून दिलेत. मांजरांसाठी पण सौंदाळे आणलेले, तर प्रत्येक मांजराला दोन दोन सौंदाळे खायला घातलेत. आता ते दुपारशिवाय काय घालत नाहीत, म्हणजे एकदम चार एक वाजेपर्यंत ते काय खाली उतरत नाहीत माळ्यावरून, त्यांचा भागलेला. सो आता जाऊया, रेसिपीचा छान व्हिडिओ करूया. आई आणि आजी भांडतायत आतमध्ये. आता कॅमेरा तकडे घेऊन गेले काय शांत बसतलो, कॅमेरा बंद केले काय परत भांडतलो, चालू असते टॉम अँड जेरी शो. तर मंडळी मासे आणले आणले स्वच्छ धुवून घेतलेले. त्यानंतर आईने यामध्ये थोडं मीठ घालून ठेवलं आणि आता आंबटपणासाठी ह्यात घरचं आगूळ घातले. आता आगुळात आपल्याला एक दहा पंधरा मिनटं ठेवून झाल्यानंतर हे आगुळाचं जे पाणी सुटतं ना हे काढून द्यायचं आणि त्यानंतर मासे फ्राय करायला घ्यायचे. तर आता पप्पा आमचे थोडंसं सामान राहिलं ते फोंड्यातनं घेऊन येत आहेत, तोपर्यंत आई म्हणाली की आपण फ्राय करून घेऊया. सो आता यामध्ये हळद घातली आहे आणि हा घरचा मालवणी मसाला, आणि इथे हे आमच्या आईने तळायसाठी बेसनचं पीठ आणि रवा असं मिक्स करून घेतलं आहे.
हं.
आता काय करायचं आहे, मसाला आधी लावून घ्यायचा ना जरा.
मसाला पण लावून घेऊया.
बरं,
कोकम चांगलं लागलं आहे, आगळ लावलं आहे ना, आगळ चांगलं लावून झालं आहे.
ओके.
ते आपण लाल मसाला टाकला आहे.
हां,
ॲक्च्युली याच्यात ग- मसाला पण भरला तरी चालतो. ओली लसूण, कोथिंबीर वगैरे वाटून हां पेस्ट करून पण लावली तरी चालते.
पेस्ट, हां, आलं लसणाची पेस्ट करून, आलं लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून या गॅपमध्ये भरली ना चिरांमध्ये तरी अजून एक वेगळीच चव येते.
पण आता तेवढा वेळ नाही, खूप वाजलेत. हां, हिरवी मिरची म्हणजे पेस्ट लावली तरी चालते. त्या चिरण तरी चांगला लागतो मसाला भरला तरी.
हां
परत काहीतरी दाखवू आपण ही पद्धत.
हां, दाखवूया. ओके, तर मंडळी आमच्या आवशीनं आता हे सगळं मसाला छान लावून घेतलं ना, याला आम्ही मॅरिनेशनची पद्धत म्हणतो. आता काय करायचं आई?
आता आपण फ्राय करून घेऊया.
ओके, फ्राय करायसाठी काय प्रोसेस आहे?
हां, फ्राय करायला आपण रवा घेतला आहे, बेसन पीठ घेतलं आहे आणि तांदळाचं पीठ घातलं तरी चालतं मध्ये, पण नको आता चिकट होईल तांदळाच्या पिठाने, चिकट असतं.
हां, ओके, हां, अच्छा, तांदळाचं पीठ चिकट असतं का?
हां, म्हणून आपण बेसननी रवा घेतला आहे.
ओके, बरं. ओके, तर आईने इथे असं रवा तवा फ्राय जे आपण म्हणतो त्यातला हा प्रकार आहे.
हां, हे पूर्ण असं लावून ना झाडून घ्यायचं.
हां, छान लावून संपूर्ण रवा बेसन लावून घेतल्यानंतर आपण हे असं छान तेलात ठेवून द्यायचं. सेकंड बॅच या माझा झाला, आता या आवशीचा, मग पप्पांसाठी, मग आजीचा, मग साहिलचा आणि श्वेताच्या वाटणीचा मी खाणार.
सगळ्यांना एक एक आणले. <laughs>
मच्छी जास्त स्वस्त कुठे आहे, ठाण्यात की इकडे?
इथे स्वस्त आहे.
ठाण्यात पापलेट कसे होते?
ठाण्यात खूप महाग आहे, हजार रुपयाच्या खाली पापलेट नाही मिळत.
हे सगळे पापलेट किती दिले असते त्याने?
ही आपल्याला दिली आहेत पाचशेला दिली असतील.
ठाण्यात कितीला दिले असते?
ठाण्यात हजार दीड हजारचा हवेत, किलोवर असतात ना.
हजार दीड हजार पाहिजे ना एवढ्या पापलेटांका.
हां, हो, स्वस्त आहे.
म्हणजे आहे त्या मानाने हल्ली मच्छी स्वस्त आहे. फक्त सुलभा आत्याकडे स्वस्त आहे, बाकीचे देतात ताट भावात.
बाकी कुठे काय मिळत. हो.
चला आता ह्यावर वरून कढीपत्त्याची पानं घातली ना तरी चालतात, कारण चव चांगली येते.
हम्म.
म्हणजे अशा प्रकारे हे पहिले दोन पीस आपले रेडी झालेत पॉपलेटचे. आणि हा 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 चुलीवरचा आईच्या हातचे असे पॉपलेट फ्राय, ते पण अख्खे, भाई साहब बस हे खाने के बाद सिर्फ सो जाओ.
<laughs> तुला
किती वेळ लागतो हे पापलेट शिजवायला, म्हणजे असं भाजायला?
लागतात चार पाच चार पाच मिनिटं लागतात.
मंद आचेवर, गॅस फास्ट नाही ठेवायचा, नाही तर मग करपणार, रवा करपणार, रवाचा तवा लागून जाणार.
मंद मंद आगीलाच भाजायचे. नाही, नाही तर मग जळतील ना. हो. <laughs>
ओके, सो आपली आग पण इथे ही अशी मंद आहे. आणि हे असे दोन पीस भाजलेत, तसे आपल्याला बाकीचे हे चार पीस रेडी करायचे.
तळून घ्यायचे.
तर हे तिखट मिरचीचं वाटण आहे, एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, आठ दहा लसणीच्या पाकळ्या, आठ दहा नाही सात आठ आहेत, चार मिरच्या हिरव्या आणि बाकी लाल मिरच्या आहेत बारा तेरा संकेश्वरी, पाण्यात भिजवून ठेवलेल्या. आता ही पेस्ट करून घेऊया आणि त्यानंतर खोबऱ्या कांद्याचं वाटण दाखवतो.
ऐका ना.
तर ही कांदा खोबऱ्याची चटणी आहे आणि ही आपली मगाशी मिरचीची चटणी. हे आपले सौंदाळे मासे घेतलेत आपण आणि थोडी कोलंबी. इथे आपण ही कढई ठेवली आहे ज्यावर तेल घातलंय आणि आता आई यामध्ये कांदा सावकाश कढीपत्ता,
कांदा आणि कांदा आणि कढीपत्ता.
हां आता कांदा कढीपत्ता फोडणीला देऊन झाल्यानंतर थोडी आग फास्ट हवी होती.
हां,
तर कांदा छान लालसर होऊ द्यायचा आणि त्यामध्ये मग काय घालायचं आहे,
लाल मिरची, लाल मिरचीचं वाटण टाकायचं.
लाल मिरचीची चटणी.
हां,
ओके,
मला नाही आलं.
तर लाल चटणीच्या वाटणाला अशी कड आल्या, असं उकळा सॉरी असं कड आल्यानंतर ना आपण ह्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया.
उकळी आली, उकळी आली.
कड घालून घ्यायचं ना, काढून घ्यायचं.
याला उकळी काढून घ्यायची. आधी कोकम टाकायचं.
ओके,
आम कोकम बघते आधी.
जरा जास्तच घट्ट वाटते, थोडंसं पाणी घालूया. तर चवीप्रमाणे आपण यामध्ये कोकमं घातले आहेत आणि आता कड आले त्यामुळे आपण ह्यात मासे जरी सोडले तरी चालेल. सो हे सौंदाळे आणि त्या उरलेल्या कोळंब्या आहेत, कारण बाकी आता चिनोने खाल्ल्या.
<laughs> सगळे कोकम.
सो आता सौंदळ्याचा तिकला आपला एक दहा मिनिटात रेडी होईल. दहा पण नाही, पाच सहा मिनिटात. मासे शिजायला हलके असतात. ती ठेव एक कोळंबी, तिलाच खाऊ दे.
तर आईच्या हातचे इथे हे तळलेलं पापलेट, त्यानंतर सौंदर्याचा तिकला, ज्यात कोळंबी एक दोन राहिलेली चिनूपासून वाचून ती घातली, ही भाकरी, कांदा, लिंबू. आणि पाहुणे मंडळात साहिल भाऊ जेवायला आहेत. कसं आहे बाबा?
छान.
बरा बरा केलं ना? चला आई जोक बोलो.
सगळ्यांनी जेवायला या.
भिंती बाकी मस्त रंगलेत, कलर मारायची गरज आहे.
जेवायला
आजी जोक बोलो.
जेव केला सगळ्यांनी.
चलो मंडळी खाना खाने को.
ठीक आहे.
ही एकच करीब मोठी झाली आहे दोडक्या.
दोडक्या हे बघ कडवळी
ही बिचारी खय गावली आणि
मोरियेर
सोडा हो, जाऊ द्या.
आणि हे बघ अकडे चौशी पण आहे ना आई यंदा काय चौशीच चौशी
टेम्पो लावणार.
अकडे जा जा
होय होय, बाहेरले बाजून मॉब दिसतात लाईनीत.
सगळीच चौशी. हम्म.
ह्या एलीक माटव लावलं असतं ना सनसनीत झाली असती. तर पप्पांना म्हटलं होय ती कुर्ली सोडून द्यावा. सोडल्यानी तर हा आयला बेळा पण पटकन शोधतात ना.
तकडे बघ त्या बाजू.
नाही, या धोंड्याखाली. तर मंडळी छान पोटभर जेवण झालं आणि त्यानंतर थोडा वेळ घरच्यांशी गप्पा मारत बसलो. काकडीच्या वेलींवर जरा टाइमपास केला, म्हणजे पप्पांना चिडवत होतो. बाकी साहिल आणि मी जिमला जायला निघणार होतो, पण नंतर साहिल म्हणाला की दादा आज अंग दुखतंय, हातपाय दुखतायत, उद्या जाऊया का? म्हटलं ठीक आहे. सो आता मी चाललो आहे जिमला. साहिल कदाचित उद्यापासून येईल, म्हणजे स्टार्ट करेल. काल तर आम्हाला सुट्टीच होती. एकंदरीत आजचा हा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांचं श्रावण आहे त्यांच्यासाठी सॉरी नाही बोलणार, कारण मी सुरुवातीकच सांगलेलं आहे श्रावण आहे त्यांनी बघू नको. आणि ज्यांचं श्रावण नाही त्यांना ही रेसिपी कशी वाटली किंवा गावच्या चुलीवरची अशी मासे बघून काय आठवलं ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी प्रत्येकाने एक लाईक माझ्या आईपप्पांसाठी आवर्जून करा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज याला सबस्क्राईब करा. लवकर चार लाखाचा टप्पा बघू द्या जर तुमची इच्छा झाली तर. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.